नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, नांदेडमधील प्रकल्पात 84% पाणीसाठा. त्यानंतरची बातमी आहे, परभणी जिल्ह्यात शेतकरी ओळख क्रमांक तयार करण्यासाठी मोहीम. त्यानंतरची बातमी आहे, राज्यात अंडी दर पोचले 630 ते 650 रुपयांवर. त्यानंतरची बातमी आहे, नाफेड कांदा खरेदीची चौकशी करण्याची मागणी. त्यानंतरची बातमी आहे, दूध उत्पादकांना अखेर दिलासा. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांचा पुन्हा चलो दिल्लीचा नारा, 101 शेतकऱ्यांचे गट कूच करणार. त्यानंतरची बातमी आहे, अवकाळीचा कोल्हापूर सांगलीला फटका, कोल्हापुरात ऊस जमीन उद्ध्वस्त, सांगलीत द्राक्ष बागायतदार चिंतेत. त्यानंतरची बातमी आहे, पावसाचे पाणी कोप्यांमध्ये शिरल्याने ऊस तोडणी कामगारांचे हाल, नाशिक जिल्ह्यातील स्थिती. त्यानंतरची बातमी आहे, विधानसभा अध्यक्षपदी नार्वेकरच, विरोधी पक्षनेतेपदासाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांची फडणवीसांना गळ. त्यानंतरची बातमी आहे, नाशिक जिल्ह्यात 181 ग्रामपंचायतीचा लवकरच वाजणार बिगुल. त्यानंतरची बातमी आहे, वल्फची लातूरच्या 100 शेतकऱ्यांना नोटीस, 300 एकर जमिनीवर ठोकला दावा. त्यानंतरची बातमी आहे, अर्थसंकल्पापूर्व बैठकीत कृषी क्षेत्रावर चर्चा, PM किसानची रक्कम दुप्पट होण्यासह कृषी उपकरणाचा GST हटणार. त्यानंतरची बातमी आहे, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 10,000ची मदत द्या, शेतकऱ्यांची मागणी. त्यानंतरची बातमी आहे, खानदेशात कांदेबाग केळीची लागवड पूर्ण. त्यानंतरची बातमी आहे, ढगाळ वातावरणाचा द्राक्ष बागांना फटका. त्यानंतरची बातमी आहे, झेंडूच्या फुलांनी आणले शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी, बाजारभावात मोठी घसरण. त्यानंतरची बातमी आहे, अवकाळीचा फटका, कोल्हापुरात ऊस जमीन उद्ध्वस्त. त्यानंतरची बातमी आहे, मंत्रिपदावरून चर्चा सुरू असतानाच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना महायुतीत मोठी जबाबदारी मिळण्याची शक्यता. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.